श्रावण महिन्यानिमित्त आमदार rana jagjitsigh patil यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महिलांसाठी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा सौ अर्चनाताई पाटील यांच्या वतीने देवस्थान सहल यात्रा आयोजित करण्यात आली होती. यावेळी श्री सप्तशृंगी गड, रेणुका माता आणि नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे दर्शन सहल आयोजित करण्यात आली होती. यास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी धाराशिवच्या प्रतिष्ठान भवन येथून पहाटे ही सहल निघाली होती. रात्रीपर्यंत या महिलांनी या सहलीचा आनंद लुटला. धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सहलीची सुरुवात झाली. यावेळी धाराशिव तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्रावण महिन्यानिमित्त यावेळी धाराशिव तालुक्यातील भाविक महिलांना श्री सप्तशृंगी गड वणी, चांदवड येथील रेणुका माता, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे दर्शनाची संधी उपलब्ध करून दिली होती. यासाठी एकूण आठ बसेसची सोय करण्यात आली होती. यावेळी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी ढोकी गावातून आलेली आहे आणि अर्चनाताईंनी ही श्रावण महिन्यानिमित्त मासानिमित्त devdrashan sahal जी काढलेली आहे ती अतिशय अप्रतिम आहे. आम्ही जे सप्तशृंगी देवी बघतो, अहिल्या माता म्हणजे चांदवडचं रेणुका मातेचं मंदिराचं दर्शन झालं आणि आम्ही आता नंतर म्हणजे साक्षांत चैतन्यामध्ये आपण मागच्या देव्या आठवतो आणि साक्षात चैतन्यामध्ये आम्ही अर्चना देवीलाच पाहतो, कारण या अर्चना देवीमुळेच आम्हाला या एवढ्या मोठे देव्या आणि देवींचं दर्शन घडलं. आम्ही एवढ्या लांब वेळेमुळं किंवा परिस्थितीमुळे एवढ्या लांब येऊ शकलो नसतो, परंतु हे नेत्रसुख जे आहे ते आम्हाला अर्चनाताईंमुळे मिळालेले आहे आणि आमच्या अर्चनाताईंना आशीर्वाद आणि शुभेच्छा नेहमीच राहतील. आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कम आहोत. ताईंनी नेलं नसतं तर आम्हाला फक्त हे युट्यूबवर मोबाईलवरच बघावं लागलं असतं किंवा जाऊ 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 म्हणण्यामध्ये येणं कधी शक्य होईल हे काय सांगता आलं नसतं. आम्ही आमच्या जवळचे तुळजापूर वगैरे छोटे छोटे गावाला स्वतः जाऊ शकतो, पण एवढ्या लांबपर्यंत येणं म्हणजे एवढं शक्य होत नाही. आणि आलो फॅमिली आलो तर एवढी मजा पण येत नाही. एवढ्या महिला आल्यामुळं अधिक आनंद उत्सव वाटतोय, मजा वाटते.
आज आम्ही सर्व महिला सप सप्त वणीच्या देवीला आलेलो आहोत आणि एक चारशे ते पाचशे महिला आहेत आम्ही. आणि अर्चनाताई पाटील हे वर्षाला असं ट्रिप काढतात. गेल्या वर्षी आम्हाला घृष्णेश्वर भीमाशंकरला नेलेलं आणि पूर्ण महिलांना चूल आणि मूल फक्त हेच असं गुंतवून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळं काहीतरी एन्जॉय म्हणून हे वर्षाला अर्चनाताई असं हे ट्रिप काढतात, त्यामुळं खूप महिलांनी एन्जॉय केलेला आहे. आणि आता आम्ही इथून पुढे त्र्यंबकेश्वरला जाणार आहे.
आणि असं घरातल्यांनी असं पाठवलं पण नसतं ना, सगळ्या महिला असल्यामुळं अर्चनाताईवर विश्वास ठेवून सगळ्यांनी पाठवलेलं आहे. खूप एक पाचशे महिला आहे आम्ही. एकदम छान होती जेवणाची, राहण्याची आणि व्यवस्था, सगळं गाडीमध्ये पाणी, नाश्त्याला केळी वगैरे सगळं होतं. त्याच्यामुळं कुणाची काय गैरसोय झाली नाही. त्याच्यामुळं अर्चनाताईचे आम्ही आभार मानतो.
खूप छान वाटलं आम्हाला सप्तशृंगी देवीला अर्चनाताईमुळे यायला भेटलं आणि आम्ही आमच्या जीवनात कधीच सप्तशृंगी देवीपर्यंत आलो नसतो किंवा पोहोचलो नसतो. अर्चनाताईमुळं आम्ही सप्तशृंगी देवीला म्हणजे आलो आणि खूप छान दर्शन झालं.
याच्या आधी कधी आलतात का?
नाही नाही, ह्याच्या अगोदर पण आलो नसतो आणि पुढं पण आम्ही कधी म्हणजे यायचा योगा योग आला नसता. ताईंमुळे इथपर्यंत येण्याचा योग आला. कोल्हापूरला पण गेलो होतो, त्यांनी पाठीमागची ट्रिप काढली त्यावेळेस आणि आत्ताची पण ही ट्रिप काढली की आत्ताची पण व्यवस्था खूप छान होती, त्यावेळेसची पण व्यवस्था आमची खूप छान केली होती.